काय सांगाल अण्णा, शुभेच्छा.
हे पुण्यामध्ये आज एक अ, खूप मोठ्या अ, स्वरूपामध्ये डोळे हॉस्पिटलचं उद्घाटन होतं. खूप मोठं अ, एक चाळीस बेचाळीस वर्षाची परंपरा असलेलं हे डोळे हॉस्पिटल पुणे जिल्ह्यातच नारायणगाव ठिकाणी. मला असं वाटतं की डॉक्टर मनोहर डोळे ज्यांना नुकताच पद्मश्री पुरस्कारसुद्धा अ, आपल्या भारत देशाचा जो आहे सर्वोच्च नागरी अ, सन्मान पुरस्कार तोही जाहीर झाला आणि याच कामासाठी झाला की जवळपास दोन लाख शस्त्रक्रिया डोळ्याच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या या आत्तापर्यंत डोळे हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर मनोहर डोळ्यांच्या माध्यमातून पूर्ण झाल्या आणि जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये अत्यंत अ, कमी दरामध्ये आणि खूप चांगल्या अ, दर्जाची ही आरोग्य सुविधा डोळे हॉस्पिटलने दिली आहे. आज पुणे शहरात अ, अ, नव्यानं हॉस्पिटलचं उद्घाटन होत आहे. मला त्यांना मनापासून शुभेच्छा द्यायच्यात आणि अ, पुणेकरसुद्धा निश्चितपणे अ, या चांगला अ, पद्धतीनं होत असलेल्या उपचाराचा फायदा घेतील मला विश्वास वाटतो. त्यामुळे पुन्हा एकदा अ, पुणेकरांच्या वतीनं मी डोळे हॉस्पिटलच्या नवीन अ, जो आज पुण्यामध्ये जो काही विषय त्यांचा हॉस्पिटल सुरू होत आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. ते लोकमान्यवाल्यांनीच सांगू द्या.
ओतूर, त्यामुळं आम्ही सगळेजण गाववाले आहोत, एका तालुक्यातले आहोत. आणि डॉक्टर डोळेंनी आमचा तालुका भारतामध्ये एका मोठ्या सेवा कार्याच्या माध्यमातून अग्रस्थानी आणला आहे आणि त्याला केंद्र सरकारने त्यांचा सन्मान करून जो बहुमान केला, त्यामुळं आम्हाला सगळ्यांनाच आमची कॉलर टाईट आहे <laughs> बरं का. तर माझा त्यांचा आज चाळीस पंचेचाळीस वर्षाचा ऋणानुबंध आहे. तेव्हापासून मी नारायणगावला त्यांच्याकडे जातो आहे आणि हे सगळं काम पाहतोय. आज पुण्यामध्ये देखील त्या कामातलं एक महत्त्वाचं केंद्र सुरू झालेलं आहे. त्याला एक कुटुंबाचा सदस्य म्हणून माझी शुभेच्छा.
पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे फाउंडेशनचं आज पुण्यामध्ये गॅलॅक्सी I हॉस्पिटलचं उद्घाटन होतं आहे. याचा आनंद आम आम्हा नारायणगावकर आणि जुन्नरकरांना खूप मोठ्या प्रमाणात आहे. गेली चाळीस पंचेचाळीस वर्षाची प्रदीर्घ सेवा पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे यांची आमच्या ग्रामीण भागात राहिलेली आहे. आणि आमच्या तिथले जे दोन तीन तालुके आहेत तिथे कुठल्याही पेशंटला काही जरी डोळ्याचं ऑपरेशन, इजा किंवा दुरु करायचं असेल, ट्रीटमेंट घ्यायची असेल तर ते डोळ्यांकडे ते बिनधास्तपणे येतात, ते त्यांची काळजी घेतात आणि त्यांचं कार्य खूप मोठं आहे. मी त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य आहे म्हणून आमच्या या हॉस्पिटलचं उद्घाटन मुरली अण्णा मोहोळ, आदरणीय मेधाताई कुलकर्णी आणि प्रदीपदादा रावत यांच्या शुभ हस्ते होत आहे. यांचा आनंद खूप आमच्या मनामध्ये आहे. लोकमान्य मल्टीस्टेटने पण त्यांना खूप मोठा आधार दिला आणि त्या मल्टीस्टेटच्या माध्यमातून पण त्याचा विस्तार खूप मोठ्या प्रमाणात होईल.
लॅसिक लेझर आणि रेटिना सेंटर या या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य आहे आणि आजच्या या शुभदिनी पुण्यामध्ये ते सुरुवात करतायत. अनेक गरीब पेशंट्सला पुणे शहरात आणि इतर परिसरामध्ये ट्रीट करतील अशी आमची अपेक्षा आहे. मी मुरली अण्णा आणि मेधाताई आणि प्रदीपदादांना निश्चित प्रकारे त्यांच्या कुटुंबातला सदस्य म्हणून विनंती करेल की तुमचा आशीर्वाद आणि कायम आमचे गावाकडचे मंडळी इथं पुण्यामध्ये सांभाळण्यासाठी तुम्ही त्यांना सपोर्ट करा अशीच मी विनंती करतो. डॉक्टर मनोहर डोळेनंतर डॉक्टर संजीव आणि डॉक्टर संदीप यांनी खूप चांगलं कार्य ग्रामीण भागामध्ये केलेलं आहे आणि आता त्यांची तिसरी पिढी ही आता दोन तीन कुटुंबातले सदस्य डॉक्टर होत आहेत आणि हा वसा आणि वारसा जो डॉक्टर मनोहर डोळेंनी दिला आहे हा पुढं चालवण्याचं काम आमच्या नारायणगावातून होतो, याचा आम्हाला त्यांचा खूप मोठा अभिमान आहे. धन्यवाद.
डोळे हॉस्पिटलचं उद्घाटन आज पुण्यामध्ये झालं आहे आणि खूप शुभेच्छा या कार्याला, वंदनसुद्धा या कार्याला. मी स्वतः नारायणगाव इथे जाऊन आले. डॉक्टर मनोहर डोळे, पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे यांनी जे गेले तीन चार तप काम केलेलं आहे आणि लाखो पेशंट्सला खेडोपाडी त्यांना गोळा करून, त्यांना आणून, त्यांची सगळी सुविधा सांभाळून, त्यांचं ऑपरेशन करून पुन्हा त्यांना घरी त्यांच्या सोडलं जातं, हे मला वाटतं खूप पुण्याचं काम आहे. आणि याच कामासाठी केंद्र सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार दिला आणि आज असं आज हॉस्पिटल पुण्यामध्ये होतंय. पुणेकरांना सुद्धा याचा लाभ घेता येईल. आपण म्हणतो पंच्याहत्तर टक्के ज्ञान हे डोळ्यातून घेतलं जातं, म्हणजे पंचेंद्रिय जी आहे त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाचं ज्ञानेंद्रिय कोणतं तर डोळा. कारण की आपण जे ज्ञान मिळवतो त्याच्यातलं पंच्याहत्तर टक्के ज्ञान हे यातून मिळतं. आम मी जेव्हा नारायणगावला गेले होते, डॉक्टर संजीव त्या ठिकाणी सं संदीप त्या त्या ठिकाणी होते आणि त्यांनी मला दाखवलं की पेशंट्सबरोबर मी बोलले, अनेक महिला त्या ठिकाणी होत्या. महिला खेडोपाडी या चुलीवर काही काम करत असतील किंवा अन्य गोष्टीला सामोरे जातात, त्यांना जास्त प्रादुर्भाव होतो मोतीबिंदूचा किंवा काचबिंदूचा परिणाम हा जास्ती करून पर्सेंटेज हे महिलांमध्ये जास्त आहे. आणि त्यांच्याशी जेव्हा मी बोलले तर त्या इतक्या खुश होत्या, तिथे राहायला मिळतंय, तिथे जेवण मिळतंय, तिथे पूर्ण काळजी घेतली जाते आणि बरं करून त्यांना त्यांच्या घरी सोडलं जातंय. सोबत सुद्धा कोणीही आलेलं नव्हतं तरी पूर्णपणे कुटुंबांसारखी काळजी ही हॉस्पिटलनी घेतली. तर खूप मोलाचं कार्य आहे आणि हे कार्य आज आता पुण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू होतं. पुण्यातले पेशंटही जात होते तिथे, पण आता पुण्यातल्या पेशंटला इकडे तिकडे जाण्याची आवश्यकता लागणार नाही, कारण इथेच हॉस्पिटल होतंय. आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. मी खूप मनापासून शुभेच्छा देते. लोकमान्य मल्टीपर्पजचं पण अभिनंदन करते की त्यांनी सुद्धा याच्यामध्ये स्वतःचा सहभाग हा घेतलेला आहे. त्यामुळे किरणजी ठाकूर त्यांचं आणि त्यांच्या सगळ्या टीमचंही अभिनंदन आणि पुणेकरांसाठी खास सुविधा निर्माण केली त्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही नाही
पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून गेले बेचाळीस वर्ष नारायणगावमध्ये आम्ही एक सेवाकार्य चालू कर केलेलं आहे. त्या माध्यमातून आम्ही साधारणपणे पाच जिल्ह्यांमध्ये आमचं से सेवाकार्य आहे. पुणे जिल्हा, अहमदनगर जिल्हा, नाशिक, ठाणे आणि सातारा आणि पुणे शहर, पिंपरी चिंचवड ह्या भागामध्ये साधारण आमच्या कार्याचा विस्तार आहे. सांगायला आनंद वाटतो की महिन्याला साधारण सत्तर ते ऐंशी मोफत नेत्रशिबिर आम्ही घेतो. आमच्याकडे सहा मोबाईल I clinics आहेत आणि त्या मोबाईल I क्लिनिक्सच्या माध्यमातून आम्ही गावोगावी, वस्ती वस्तीवर जातो आणि त्या ठिकाणी मोफत नेत्रशिबिर घेतो. त्या शिबिरांमधून ज्यांना मोतीबिंदू झालेला आहे आणि ज्यांना अंधत्व आलेलं आहे अशा लोकांना आम्ही आमच्या नारायणगावच्या बेस हॉस्पिटलमध्ये आणून तिथे मोतीबिंदू शस्त्रक्रिया करतो. त्यांना त्या पेशंट्सला नेण्या आणण्याची सोय, तिथलं जेवण, शस्त्रक्रिया आणि त्यांना औषधं हे सगळं आम्ही आमच्या फाउंडेशनकडनं देत असतो. अशा प्रकारे आम्ही आत्तापर्यंत दोन लाखाच्या वर मोतीबिंदू शस्त्रक्रिया आत्तापर्यंत केलेल्या आहेत. आणि याच्यानंतर आमचा पुढचा जो टप्पा होता तो म्हणजे पुणे शहरामध्ये आम्हाला काही सेंटर्स चालू करायची होती. दोन महिन्यापूर्वी आमचं पहिलं सेंटर हे पुण्यामध्ये औंध या ठिकाणी Galaxy super speciality eye hospital या नावाने आम्ही सुरू केलं आहे. दुसरं सेंटर आमचं ह्या जे एम रोडवरचं गॅलेक्सी I hospital या नावाने आज आपलं सुरू होतं आहे सर्व सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते. आणि तिसरं सेंटर आमच्या विचाराधीन आहे की कोथरूडमध्ये आम्हाला तिसरं सेंटर आम्ही आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून चालू करतो आहे. आणि या ठिकाणी आम्ही महत्त्वाचं म्हणजे मोतीबिंदू शस्त्रक्रिया, अद्ययावत अशी लेझरवरची मोतीबिंदू शस्त्रक्रिया, त्यानंतर रेटिनाचे खूप काही पेशंट्स आता आजार खूप वाढत आहेत. त्याचं मुख्य कारण म्हणजे डायबिटीस आणि ब्लड प्रेशर ह्या आजारांमुळे डोळ्याचा जो मागचा पडदा असतो त्याला आपण ज्याला आपण रेटिना म्हणतो, त्या रेटिनाचे आजार आता खूप प्रमाणात वाढलेले आहेत. आणि अशा रेटिनाच्या सर्जरीज, रेटिनाच्या तपासण्या ह्याची सोय इथं केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अठरा ते चाळीस या वयोगटामध्ये ज्यांना चष्मे आहे किंवा जाड भिंगाचा आपण जेव्हा चष्मा बघतो ते एक प्रकारचं व्यंग त्या रुग्णाला असतं. तर अशा प्रकारचे चष्मे घालवण्याची जी सर्जरी आहे, ज्याला आपण लॅसिक सर्जरी म्हणतो, ही सर्जरी आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत. आणि या ठिकाणी मला सांगायला खूप आनंद होईल की आपण काही कॉलेजेसमध्ये त्याचा प्रसार करणार आहोत, त्याच्यासाठी संपर्क केलेला आहे. उदाहरणार्थ मॉडर्न कॉलेज आमच्या आपल्या समोरच इथे मॉडर्न कॉलेज आहे, त्यांच्याशी आपण संपर्क केलेला आहे आणि त्यांच्या कॉलेजच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना जाड भिंगाचा चष्मा आहे किंवा चष्मा आहे त्यांना आपण त्या सर्जरीसाठी काही अनुदान देणार आहोत. साधारणपणे ऐंशी हजार ते एक लाख वीस हजार असा साधारण प्रायव्हेट हॉस्पिटलला तो खर्च येतो, जो आपण या ठिकाणी या सेंटरला आम्ही साधारण पन्नास हजाराच्या आतमध्ये ही सर्जरी आमची करायचा आमचा मानस आहे. अशा प्रकारे या सुविधा आपण या ठिकाणी आपण तयार केलेल्या आहेत. आजच्या सर्व मान्यवरांचं मी आमच्या फाउंडेशनच्या वतीनं, मुरली अण्णा असतील, मे आदरणीय मेधाताई आहेत आणि प्रदीपदादा आहेत आणि आमचे तालुक्याचे आमदार आहेत, तालु आमच्या नारायणगावचे उपसरपंच आहेत. या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी ते आले आणि आमच्या बरोबरीने लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी ही सोसायटी पण आमच्याबरोबर त्यांनी हात पुढं केलेला आहे ह्या सगळ्या कामासाठी. आणि त्यांचे जे सभासद आहेत त्या सभासदांना आम्ही काही डिस्काउंटमध्ये आम्ही ह्या सगळ्या प्रकारच्या सुविधा आम्ही त्यांना या ठिकाणी देणार आहोत.
थोडे क्वेश्चन होता.
धन्यवाद.
आय डोनेशनसाठी खूप अवेअरनेस कमी होतो आणि लोकांना भीती वाटते, तेव्हा थोडं सांगा.
I donation हे मृत्यूनंतर सहा तासाच्या आतमध्ये त्या रुग् ते जे मृत्यू झालेले जे रुग्ण आहेत त्यांचा कॉर्निया म्हणजे डोळ्याचं जे बुबुळ आहे ते काढलं जातं. ते साधारण प्रिझर्व केलं जातं, एक सहा ते सात दिवस प्रिझर्व करता येतं आणि सहा ते सात दिवसामध्ये आपल्याला ते दुसऱ्याला बसवता येतं. ज्या रुग्णाचे डोळ्याचं बुबुळ खराब झालं आहे, काही केमिकल बर्न्स झालेत, काही लागलं आहे डोळ्याला आणि ज्याच्यामुळं त्याचा पडदा निकामी झालेला आहे, डोळ्याचा पुढचा पडदा म्हणजे आपण ज्याला बुबुळ म्हणू, त्या पेशंट्सला अशा प्रकारची सर्जरी आम्ही करतो. ही सर्जरीचं सेंटर आम्हाला इथं पण आम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडं आम्ही त्याची परवानगी मागणार आहोत आणि जर सरकारने आम्हाला या ठिकाणी जर परवानगी दिली तर आम्ही इथंसुद्धा ती सुविधा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. नारायणगावला आमच्याकडे आमच्या आत्ताचं जे एक्झिस्टिंग सेंटर आहे त्या ठिकाणी माधव नेत्रपेढी या नावाने आमचं हे सेंटर चालू आहे. आम्ही ते त्या ठिकाणी आत्तापर्यंत साधारण एकशे वीस अशा प्रकारच्या सर्जरीज केल्या आहेत की मृत्यूनंतर डोळा काढून दुसरीकडे बसवलेला आहे.